पुढची बातमी आहे गोव्यामधून. गोव्यामध्ये 7 ऑगस्टला ओबीसी महासंघाचं एक अधिवेशन पार पडणार आहे. विरोधक आणि सत्ताधारी या अधिवेशनाला एकाच मंचावरती येण्याची शक्यता आहे. विरोधक सत्ताधारी मिळून ओबीसीला न्याय देण्याचा विचार करतायत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडेंनी हे वक्तव्य केलं आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं देशभरातील वेगवेगळ्या राज्यात महाअधिवेशन आयोजित करण्यात येते. यंदा अधिवेशन गोवा येथे होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे सर. सर, काय सांगाल, वेगवेगळे मंथन ओबीसी विषयात होणार आहे, यंदा काय विशेष या अधिवेशनात असणार आहे?
नाही, हे बघा की 7 ऑगस्ट हा दिवस ओबीसी समाजाकरता फार महत्त्वाचा दिवस आहे की 7 ऑगस्ट 1990ला तत्कालीन प्रधानमंत्री आदरणीय VP Singh साहेब यांच्या नेतृत्वात लोकसभा आणि राज्यसभेमध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करून या देशातील ओबीसींना 27% आरक्षण देण्याची मंजुरी मिळाली, घोषणा झाली.
Congress चे अनेक नेत्यांचे आपण नाव घेतले, नाना पटोले असेल, विजय वडेट्टीवार असतील, अभिजित वंजारी असतील, भाजपचे अनेक नेते आहेत. त्या विरोधी आणि सत्ता पक्षातले नेते एका मंचावर येणार आहे. हा राष्ट्रीय ओबीसी महासंघासाठी मोठी उपलब्धी असणार आहे, कारण की विरोधी आणि सत्ता पक्षातले नेते ओबीसीच्या विचारांसाठी, मंथनासाठी एकत्र येणार आहे. काय बघता आपण?
नाही, हे बघा की 2016 पासून जेव्हापासनं राष्ट्रीय ओबीसी महासंघानं महाअधिवेशन आयोजित करण्याचं धोरण स्वीकारलं, पहिल्या वर्षीपासून आमच्या विचारपीठावरती सर्वच पक्षाचे नेत्यांना आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांच्यासमोर आमचे प्रश्न मांडत असतो आणि ते सर्व लोक मिळून ते ऐकतात, त्याच्यावर विचारमंथन करतात आणि सभागृहामध्ये सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष दोन्ही मिळून ओबीसी समाजाला न्याय कसा देता येईल याचा विचार करून आतापर्यंत 53 GR निघालेले आहे.
आपण बघितलं असेल की राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने यंदा गोवा येथे अधिवेशन पार पडणार आहे. ओबीसीच्या वेगवेगळ्या प्रश्नावर या अधिवेशनात मंथन होणार आहे. तेजस मोतुरे, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.